प्रणय तेलंगे स्पर्धेतून बाद.
प्रमोद सोळ सोलापूर लालपट्टी, गणेश खडके पुणे शहर निळीपट्टी, दोघांना पहिला पुकार.
चला 57 kilo Sachin Munde sir, Sachin Munde sir आपल्या आखाड्याजवळ यायचंय. सागर नरळे, सचिन मुंडे.
आदित्य गायकवाड पुणे शहर लालपट्टी, पृथ्वीराज खडके पुणे शहर निळीपट्टी तयार राहा. चला गणेश खडके.
ए थांब, ए
काय सगळे गैरहजरच आहेत.
ओ संतोष धुमेंना बोलवा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. हे बाय होणार आहेत लगेच. होईल एवढा पुरच करू आपण. नाही नाही नाही, परत नाही, परत नाही. प्रमोद सोळ
चला आसिफ शेख हवेली पहिला पुकार.
येणार आहे का? प्रमोद सोळ या की राव लवकर.
अथर्व बरतकर पहिला पुकार.
एवढा पुकार दोन इथंच वाजवायचे आहेत, कारण मग इथंच बसायचं. मुख्यमंत्री येणार आहेत. तुम्हाला एवढा अगोदर तयारी करायला सांगतोय राव. ओपन गट सगळे तयारीत राहा.
संपलेल्या कुस्तीमध्ये सुहानी चोरगे वेल्हा विजयी.
गणेश खडके आहे का? गणेश खडके
मग क्वार्टर फायनलच्या मग परत 45 पासून.
पहिला पुकार.
चला अर्पिता गोळे,
चालू कुस्तीनंतर स्वराज मोहोळ
तनुष्का भुजबळ,
प्रमोद चला.
लालपट्टी, शाहिद मुनाली निळपट्टी. त्यानंतर किरण शिंदे
सुहानी चोरगे वेल्हा विजयी.
गणेश खडके दुसरा पुकार.
गणेश मिडगुले निळपट्टी.
आदित्य गायकवाड लालपट्टी बांधा आणि पृथ्वीराज खडके निळीपट्टी बांधा.
आसिफ शेख हवेली 57 किलो सिनियर गट
तनुष्का भुजबळ, तनुष्का भुजबळ पुणे जिल्हा, निळीपट्टी, पहिला पुकार.
माती आखाडा क्रमांक 3 वर यायचंय.
गणेश खडके पुणे शहर
मुंडे सर.
आहेत का भुजबळ?
आहे का? तिसरा अंतिम पुकार गैरहजर. प्रमोद विजय करा.
तनुष्का भुजबळ दुसरा पुकार.
आसिफ शेख
चालू
आदित्य
हवेली
कुस्तीनंतर ओवी मुंगसे लालपट्टी
गायकवाड लालपट्टी,
पहिला पुकार.
द्यायचंय, ऋतुजा कोळी निळ्या पट्टी द्यायचंय.
पृथ्वीराज खडके पहिला पुकार.
आणि 57 किलो महिला 57 किलो तयार राहायचंय.
चालू कुस्तीनंतर किरण करे पुणे शहर लालपट्टी, आर्य पंडित
पृथ्वीराज खडके फर्स्ट कॉल.
तनुष्का भुजबळ तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर.
पट्टी तयार राहायचे.
अर्पिता गोळे विजय, पुढील फेरीत प्रवेश.
आता गणेश खडके नाही आला म्हणजे
आसिफ शेख हवेली दुसरा पुकार.
चला ओवी मुंगसे,
पृथ्वीराज खडके दुसरा पुकार.
ऋतुजा कोळी, चला.
चला संग्राम बाबर लालपट्टी, सिद्धांत दाभाडे निळीपट्टी तयार राहा.
किरण करे लालपट्टी, आर्य पंडित भोर निळीपट्टी तयार राहायचे. आणि आसिफ शेख हवेली तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर, स्पर्धेतून बाद. अथर्व मर्तरकर पुढे चाल.
संपलेल्या कुस्तीमध्ये दक्ष गोंधळे, बरोबर आहे का विजयी?
आदित्य गायकवाड ना, हा. आणि पृथ्वीराज खडके तिसरा अंतिम पुकार गैरहजर.
स्वराज मोहोळ चला लालपट्टी, स्वराज मोहोळ,
आदित्य गायकवाड विजयी.
शाहिद.